राजर्षी शाहू विद्यालय आरळ येथे शपथविधी सोहळा आणि वार्षिक स्नेहसंमेलन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. वसमत तालुक्यातील आरळ येथे प्राध्यापक रमेश मानवते यांच्या पुढाकारातून राजर्षी शाहू महाराज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आरळ येथे इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमत आणि राजर्षी शाहू महाराज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय नर्सिंग प्रशिक्षणार्थीचा शपथविधी सोहळा आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आमदार राजू नवघरे, तहसीलदार शारदा दळवी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी आमदार राजूभैया नवघरे, तहसीलदार शारदा दळवी, डॉक्टर गंगाधर काळे, डॉक्टर संदीप काळे, राजकुमार केंद्रे, सुनील देशमुख आणि बालाजी ढोरे आदींच्या प्रमुख उपस्थितीत इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमत आणि राजर्षी शाहू महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नर्सिंग प्रशिक्षणार्थीचा शपथविधी सोहळा आणि वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी प्रेक्षकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली, तर आरळ येथील सर्व महिला भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
वार्षिक स्नेह संमेलन राजश्री शाहू महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आरळ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार चंद्रकांत उर्फ राजूभाई नवघरे, वसमत विधानसभा तथा अध्यक्ष साहेब बाभुळगाव, त्याचप्रमाणे तसेच भाऊ, आपण त्यांचं उद्घाटन म्हणून सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं.
आणि कॅन्डल पेटवून जागेवर जाऊन थांबायचे, ठीक आहे? लगेच त्यांच्या मुलींनी दुसऱ्यांचे पेटवून
In the presence of this assembly to pass my life, my profession faithfully. I will abstain from whatever is deleterious and mischievous and will not take or knowingly drug. I will do all in my power to maintain and
Dolse, आमच्या शिरळीचे सरपंच साहेब या सर समोर, गिरी साहेब.
सरांनी सांगितलं, तहसीलदार मॅडम साहेबांनी, मॅडम यांनी भाषणामध्ये सांगितलं की लॅम्प लाइटिंगचा अर्थ काय होतो आणि सरांनी सांगितलं, मानवते सरनं, माणिकराव सरपंच, की यांनी असे असे कॉलेजेस आणलेत म्हणून. मग आपण मिरच्यामध्ये BSc nursing college आणले, त्याचा अर्थ आता मला तहसीलदार मॅडमकडून माहीत झाला.
निश्चित मानवते सर आपल्या नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम आहे. त्यामध्ये 740 नर्सेस झाल्यात. कोरोना काळ असू द्या किंवा अजून कोणताही काळ असू द्या, एकटे मानवते सरचंच आपण नाव घेतलं, मानवते मॅडम सुद्धा सातत्याने त्यांच्या सोबत असतात. आणि यांचा जो ANMचा स्टाफ आहे, ANMचा जो सगळ्या विद्यार्थिनी आहेत त्या सातत्यानं कोरोनाच्या काळात त्यांनी काम केलं असेल, पण या मतदारसंघामध्ये मागच्या 20 वर्ष झालं आपण सातत्यानं आरोग्य शिबिरं घेतो, पण या 10 वर्षामध्ये प्रत्येक शिबिरामध्ये डोळ्याचे ऑपरेशन असू द्या, डॉक्टर लहाने साहेबांचा कॅम्प असू द्या, आपले गर्भपिशव्याच्या ऑपरेशनचा कॅम्प असू द्या, जे जे काही अडचणी होत्या, ज्या ज्या काही ठिकाणी कॅम्प झाल्या त्यामध्ये मानवते सर आपल्या कॉलेजचं खूप मोठं योगदान त्या निमित्तानं असतं. त्या सगळ्या मुली या कार्यक्रमाच्या निमित्तानं सेवा देण्यासाठी तिथं असतात. आत्ताच आमचे संदीप काळे सर यांनी त्यांच्या बाबतीमधली सगळी माहिती दिली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सेवेचं दुसरं नाव हे नर्स असतं, ANM त्या पद्धतीनं काम करतात. तिथे त्या पद्धतीनंच आपल्याही शाळेतून, आपल्याही कॉलेजमधून या सगळ्या गोष्टीला त्या बाबतीमध्ये वाव मिळतो. निश्चित आपल्याला पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला तिथं ANM झाल्यानंतर आपल्या इथं सुद्धा त्यांना तिथं काम भेटलं पाहिजे म्हणून वेगवेगळे हॉस्पिटल्स होत आहेत. आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणलेले, महिला रुग्णालय, त्यामध्ये 60 कॉट वाढलेले, त्यामुळे तुमच्या ज्या ANMच्या पोस्ट आहेत त्या वाढण्यासाठी तिथं मदत होणार आहे. पुढच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण 50 कॉटचे बेड वाढवलेले आहेत, तिथं सुद्धा त्या बाबतीमध्ये आपल्या स्टाफला नवीन नवीन नोकरीची संधी त्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आणि तेच काम करत असताना वेगवेगळे उपक्रम आपल्या मतदारसंघामध्ये राबवण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग असतो. मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो या सगळ्याच स्टाफचे. आणि आज आपला स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे, त्या निमित्तानं आपल्यामध्ये जे काही सुप्त कलागुण असतात त्यांना आपल्याला तिथे त्या माध्यमातून इथं सगळ्यांच्या समोर स्टेजवर ते सगळ्या कार्यक्रमासाठी तिथं आपला वेळ देता येत असतो. आणि त्या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं एका जागी जमत असतो. आज आत्ताच सरांनी सांगितलं की आम्ही सुद्धा शिक्षण सम्राट झालो म्हणून. शिक्षण सम्राट फिमराट आपल्याला काही कळत नाही, पण जवळपास 5 ANM GNM nursing college असेल, लॉ कॉलेज असेल, की तुमचं आमचं वसमत सुद्धा एज्युकेशनल हब झालं पाहिजे. इथल्याच तालुक्यातील मुलांना तिथं नोकऱ्या भेटल्या पाहिजे, यासाठी आपण या सगळ्या संस्था उभारण्यासाठी प्रयत्न करतोय. किंवा आपलं कुठेही त्याच्यामध्ये व्यवसाय म्हणून आपण हे शिक्षण सम्राट वगैरे, कारण आपल्या इथं वेगवेगळे सम्राट आहेत. दवणे साहेब, तुम्ही लेट आले त्यामुळे तुमचं नावच दिलं नव्हतं त्याच्यामध्ये. आपल्या इथं वेगवेगळे सम्राट आहे, सम्राट आहे, कोणी कोणता सम्राट आहे, त्याच्यामुळे आपल्याला सम्राट व्हायचं नाही. आपल्याला कोणी अजून या 6-5 वर्षामध्ये आमदार साहेब बी म्हणणं नाही. साधं सोपं नाव आहे आपलं, राजू भैया म्हणलं की हात दाखवा, गाडी थांबवा, आडनाव लोकांना नाव घ्यायचं काम नाही.
नाव राजू आणि भैया आडनाव असं झाले कार्यक्रम आपला. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सर, तुम्ही एकट्यानंच कोट घातला, आम्ही आजकाल कोट घालायलो. सगळ्या प्रमुख पाहुण्याला सगळ्याला जर घेतला असतं तर आम्हाला चांगलं वाटलं असतं. पण तरी सर, तुम्ही सगळ्यामधून वेगळे. आणि आता या 8 दिवसामध्ये अजितदादाची भेट झाली नाही, त्यांनी गुलाबी सूट घातला, तुम्ही त्याच पद्धतीने घातलाय. तुम्हाला निश्चित मनपूर्वक शुभेच्छा देतो. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं लॅम्प लाइटिंगचा कार्यक्रम असू द्या, वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम असू द्या, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या इथे सगळ्या विद्यार्थी असतील, इथला जो सगळ्याचा स्टाफ आहे त्या असतील, मानवते सर असतील, यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. एक आपण जी एक संस्था आरळच्या माध्यमातून उभं केली, आरळला ही राजश्री शाहू महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय असेल, आपल्या इथलं इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज असेल किंवा अजूनही कुठं असतील. आत्ताच सरांनी सांगितलं की आपण त्यांच्यासाठी इथं 90 लाख रुपये मंजूर करण्याचं काम केलंय. पण हे सगळं करत असताना निश्चित जे चांगले काम करतात, चांगलं संस्था चालवतात, त्यांच्यासाठी 90 लाख नाही, पुढच्या काळात 90 कोटी रुपये मंजूर करून आणायचे तरी पिंटू शेट आपण आणूया. आणि आपण टाळ्या जोरात वाजवायले. तुमचं काम आम्ही आत्ताच याच्यामध्ये सांगत असताना मी निश्चित जे स्टेज असते ते अहंकार सुखवायसाठी असते सगळ्याच. डॉक्टर गंगाधर काळे साहेब खूप चांगलं काम करतात म्हणलं की लगेच लगेच त्यांची खाजगी प्रॅक्टिस चालू असताना ते लवकर येऊन त्या पेशंटला पाहतात गव्हर्नमेंटला. तसं आम्ही इथं म्हणलं बाबा आमच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार मॅडम, कारण इथं स्टेजवर तुमचं काम माणिकराव सरपंचाने इथं सांगितलं, लगेच लगेच मॅडमने सांगितलं की दारेफळचे जेवढे फेरफार रुकलेले आहेत ते सगळे मी आता गेल्या गेल्या करून टाकणार म्हणून. दुसरं आमचं तिकडून संदीपनं सांगितलं की आमच्या रिबिराचा एक पेशंट ऍडमिट आहे. मी निश्चित आता त्याच्यासाठी संजय कदम साहेबाला फोन लावला, कारण तो पूर्ण 80% बर्न झालेला पेशंट होता, त्याच्यासाठी म्हणून सुद्धा आहे. त्यामुळे कर्तव्यदक्ष मॅडम लवकरात लवकर तुमचे फेरफारचे प्रश्न असू द्या, राशन कार्डाचे प्रश्न असू द्या, आरळवाल्याचं आहे का काही अजून काय रस्ते फिस्ते आलेले असतात आता आता करून देतात त्या. त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि सगळ्यांनी सिरियस भाषण करण्यापेक्षा आपणही काहीतरी त्याच्यामध्ये बोललं पाहिजे, म्हणून मी आपल्या या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, सत्कार केला. जॅकेट नाही घेतलं तरी हरकत नाही सर, आम्ही रुसणार नाही. पण तुम्हाला पुन्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.